तू इतनी दूर क्यों है माँ,
बताना राज क्यों है माँ, मैं तेरा हूँ बुला ले तू, गले फिर से
से लगा ले माँ,
तू इतनी दूर क्यों है माँ, बताना राज क्यों है माँ, मैं तेरा हूँ बुला ले तू, गले फिर से लगा ले तू.
ओ माँ, ओ माँ, ओ माँ, माँ. ज्याला आईने नाही त्याला आईचं दुःख आहे गाण्यात तर कळेल की आई प्रती प्रेम काय असतं, की आई काय असते. आई ममताचा सागर आहे. ज्याला खरी मनापासून हे गाणं आवडतं त्याला चलती छाया में यादों के साथ में
परेशान हो रहा हूँ मैं, अकेला रो रहा हूँ मैं, मैं तेरा हूँ बुला ले तू, गले फिर से
लगा ले माँ. तू इतनी. आता मला माझ्या आईबद्दल प्रेम आहे. ज्याला खरी गाणं आवडेल तर लाईक करेल.
क्यों है
तर त्याच्या आईबरोबर खरं प्रेमाशी जन्मला त्या. अरे ह्या गाण्यामध्ये देवीला बघा किती भावना करते. आई, आई तू खरोखर आई आहे का? आई तू ममताळू आई आहे. आमच्यासाठी काय अमृत आहे आई तू. हे अमृत ज्याने वंजडीत घेतलं ना तोच जिंदगीमध्ये पुढे गेलाय.
सुना है मैंने तो
या ना मामी बुलाते.
ये दीवाने की राहें झलक अपनी दिखा दे, मैं तेरा हूँ बुला ले तू, गले फिर से लगा ले तू, इतनी दूर क्यों है माँ, बताना राज क्यों है। तेरे चरणों में मंदिर है, तू हर मंदिर
सूरत है. वा रे वा, किती सम
हर एक भगवान की सूरत, मेरी माँ तेरी सूरत है. मेरी पूजा तेरा दर्शन, तेरी सेवा मेरा जीवन, मैं तेरा हूँ बुला ले तू
गले से पे लगा ले माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ.
तू इतनी दूर क्यों है माँ, बता नाराज क्यों है माँ, मैं तेरा हूँ बुला ले तू गले से लगा ले.
दूर क्यों है तू, तेरे पास से भी लगा.